हॅलो, हाय, नमस्कार. मी तुमच्या सर्वांच्या ओळखीची Vijaya Bhosale Shinde. आज आमच्याकडे हा नवीन पाहुणा कोण आहे माहिती आहे का? श्रीतिक. नाव काय तुझं? श्रीतिक. हा आहे आपल्या महाराष्ट्राचे लावणी सम्राट अश्मित कामते सर, त्यांचा मोठा खूप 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 लाडोबा. आम्ही आलो आहोत Alandi येथे, पुण्याच्या Alandi मध्ये ज्ञानेश्वरांच्या दर्शनासाठी. इथून पादुकांचं उद्या आगमन होणार आहे Pandharpur ला, तर ते तर आपण बघूयाच. आणि आत्ता आम्ही चाललो आहोत Pune दर्शन करण्याकरता. चला बघूया आता कुठे जातो. आणि हे आहे आमच्या लाडक्या काकींचं घर, आमच्या अलका काकी. आणि वरती आमची सर्वात लाडकी आजी उभी आहे. आजी, बघूया आता आपण पुण्यात कुठे कुठे फिरूया ते. हो ना श्रुतिक, फिरायचं ना?
बाय.
बाय कर, बाय कर. ओम साईराम. आपण आलो आहोत Alandi या विभागामध्ये आणि तिथे सुंदर असं साईबाबांचं दर्शन घ्यायला आलोय. रात्रीची आता दहाची आरती चालू होईल.
सुंदर असं साईनाथांचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही अष्टविनायकांचं दर्शन घेतलंच आणि त्याच मंदिरामध्ये विष्णू, लक्ष्मी, राम, लक्ष्मण, सीता, Vithal, Rakhumai असं सुंदर अशा मूर्तींचं दर्शन सुद्धा इथे घेतलेलं आहे. याच मंदिरामध्ये दत्तगुरूंचं सुद्धा मंदिर आहे, तेही आपल्याला पाहायचंय. या. आणि एक मनोकामना पूर्ती वृक्ष सुद्धा इथे आहे, बरोबर मंदिराच्या मागच्या बाजूला जे उंबराचं वृक्ष आहे तिथे खूप साऱ्या लोकांनी धागा बांधलाय आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी. श्री गुरुदेव दत्त. आई
काय आणलं नाही.
महिन्यातून कितीदा काढते?
नाही, काय आलं सण बिनकी काढते.
उद्या कोणता सण आहे?
नाही, आता प- पालखी नाही का?
पालखीसाठी ना? पण पहिली अजून गेली नाही.
हा, तू भांडी घासून काम करून गेली न काय?
आईची पहिली गेली नाही तोपर्यंत आई दुसरी काढते. मेहंदी, रांगोळी बोलणार होती चुकून मी. मेहंदी ना आई रांगोळी पण काढते ना रोज ना?
हा, रांगोळी पण काढ. नाही, रोज नाही, हा, जसं जमन तसं कर.
मग मग कधी? जसं जमेल तसं.
कोट्या जसं.
आई टाकले बरं का काहीतरी यांनी.
कल्पेश दादा, तू बरोबर पार्टनर पकडला, म्हणजे कोण काय बोलणारच नाही.
कशी आहे कशी आहे कशी आहे?
हा, घुंगती घुंगती. हा
चांगले नाही गं बाई.
अजून एकदा, अजून एकदा.
हा हा, आता का करते?
अजून पाहिजे?
ते ते मला
डर क्या नाही, ते माउंटेन ड्यू ना,
अगं ठेवलंय तुझ्या.
बॉटलचं बॉटलचं
स्प्राईट क्लिअर आहे, स्प्राईट क्लिअर आहे ते.
दे ना.
हा?
दे ना, दे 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 दे.
अगे अगं आई, ते मेहंदीला पण लावायला लागेल.
दे ना मग.
बस बस, बरं वाटते का जरा?
मस्त आहे ना स्प्राईट,
हा?
गार गार वाटते.
छान वाटतं ना?
आपली डवळे येते का बाटली
अगं का आपण का रोज बसतो का? ढवळ्या बिवळ्या काय म्हणते काय?
आहे ना तिथं? मी घेतले ते मला वासाला कसा नको बाबा.
आजीचा स्टॉक वेगळा आहे.
अरे मी काय नाही करत रे.
नाही, ते ब बदलली.
ही चांगली आहे ना?
हा.
दे
ही हीच रोज पित जाऊ
ही
दे दे दे
आपण.
हीच हीच ब्रँड हीच ब्रँड आणत जाऊन.
दे दे.
हीच पाहिजे तुला?
हीच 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 आता
बस ना आता थोडी देतो.
थोडी थोडी.
दे तू, दे थोडी.
तुला लागली आई चटक, त्यात काय बघ नक्की.
कुछ नहीं है, स्प्राईट क्लिअर है.
काय नाही, पुरी नाही अशा.
The next day.
अशा प्रकारे हे सगळे आपले डॉक्टर्स इथे आलेले आहेत आणि प्रसादाचा आस्वाद घेऊन पुन्हा एकदा पुढच्या प्रवासाला निघालेत.
Doctor काकडे सर बोलतील दोन शब्द.
जीपीएची ही दिंडी अखंड पंचवीस वर्ष झालं चालू राहिलेली आहे. ऊन, पाऊस, वारा असं कुठलंही व्यत्यय न येता ही अशी चा- चालू आहे. आणि तेवढ्याच ह्यानी इथं जे हक्काने आम्ही येतो आणि आ, आरोग्य दिंडी म्हणून जीपीएचे जे आजीकडे आम्हाला महाप्रसादाची जी सोय होती, त्या सोयीचं मोल तर कुठं आपण करूच शकत नाही, पण त्या प्रसादाचा सगळ्यांनी लाभ घेतला. त्याबद्दल त्या जीपीएच्या दिंडीमध्ये सगळे जे जॉईन झाले त्यांच्या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो.
आणि आजीचे मनापासून अभिनंदन.
आणि चार पाच जणांपासून झालेली सुरुवात आज दीडशेपेक्षा जास्त लोक आले आणि तापकीर फॅमिली पण आनंदाने आमचा सगळा सत्कार आणि हे सगळं करते.
फॅमिली सरांची आई पण आहे.
आम्हाला हे आमच्या घरी आल्यासारखं वाटतं. प पहिला विसावाच इतका सुखावह असतो की आमचा पुढचा प्रवास खूप सुखकर होतो. मनापासून धन्यवाद.
या सगळ्यांचं ताईने दोन शब्द बोलावा आणि आईने दोन शब्द दोन शब्द
नाही ना, ताई नाही ना काय
नाही नाही, बाहेर नाही, बाहेर नाही बोलतोय.
दोन शब्द.
सरांची फॅमिली एवढी फॅमिली आलेली आहे ते ते हे बघा समोर या सर.
तरी पण काही हरकत नाही, दोन शब्द सांगू शकते मी फक्त.
काय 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 झालं?
नाही नाही, काहीतरी बोलायलाच पाहिजे.
बोला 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 बोला.
दोन शब्द फक्त सांगू शकते, पण मी कोणाला फोन करेल नाही करेल, पर्सनल माझे कोणाचा नंबर नाही आहे. मी नावाने आडनावाने कोणालाही ओळखत नाही. Doctor ए आणि पायगुडे सर, आप्पा, हे पाच सात मस्के सरांचे माझ्याकडे जे नंबर आहेत त्यांना मी वरचेवर कॉन्टॅक्ट करते. तुम्ही कधी तुम्हाला वेळात वेळ मिळेल तेव्हा आजींनाही इथं येऊन भेट, हा भेट देत राहायची, मी असो अगर नसो.
आजीसाठी येणारच आता एक पुढच्या एकादशीला इथं. नाही नाही, आजी असल्यावर काय झाला कोण लागत.
सरांची फॅमिली घ्या ना पुढं.
हा.
पंढरीनाथ महाराज की जय. ईश्वर महाराज की जय.
रामकृष्ण हरी. Mauli, आता जाऊया आपण संत ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीस्थानाकडे, Alandi येथील. श्री गुरु हैबतराव बाबा यांची ही पायरी आहे आणि पहिला मान इथून चालू होतो पादुकांचा, कारण इथेच पादुका त्यांनी आणल्या होत्या.
पुंडलिकाच्या घरी माणसात देव बघा, आम्ही मूर्तीत देव बघितला, फोटोत देव बघितला, चारी धामात देव बघितला, पण जन्म देणारा आई बापा देव दिसला नाही, माणसात देव दिसला नाही. माणसात बी देव आहे. माणूस किती ईश्वर पूजा आहे. प्रेम अर्पण कधीही माणूस.
श्री संत विश्व Mauli ज्ञानेश्वर महाराज Palkhi सोहळ्याचे मालक व त्यांची परंपरा ही चालू ठेवली आहे श्रीमंत सरदार संत हैबत बाबा पवार आरफळकर. Ashadi Palkhi सोहळ्याचे ते मालक आहेत आणि खूप चांगली गोष्ट आहे की आमचे अजयदादा पवार यांनी ही मला खूप मोलाची अशी माहिती पुरवलेली आहे.
आता आपण आहोत इंद्रायणी नदीच्या तीरी. बाबा, हे पाणी जाण्यासाठी करताय ना आणि प्लास्टिक काढताय?
हो.
इथलेच तुम्ही?
हो.
आणि रोज करता ना?
रोज पंचवीस तीस वर्षापासून.
वय वय काय तुमचं?
वय त्र्याहत्तर झालं असं.
हे बाबा, हा
ज्या वेळेस आपला भारत स्वतंत्र झाला ना, निजाम सरकारला मारलं ना, त्यावेळेस मी दीड दीड वर्षाचा असो.
हा हम्म बघा,
म्हणजे कोण मला कळते कोणाला इथं पंचेचाळीस वर्ष देवळात होतो.
आज इंद्रायणी नदीच्या इथे पाणी साठलंय. सगळी लोक आजूबाजूने येतात जातात, पण हे बाबा त्यांच्या काठीने पूर्ण इथे बिसलेरीच्या टाकलेल्या बाटल्या बाजूला करतायत, प्लास्टिक काढतायत आणि पाण्याला जायला वाट करतायत.
गेल्या वर्षी ती इथं होतं बघा, इथं एवढं निघालं कपड्याचं हे कागदाचं आणि देवळात पंचेचाळीस वर्ष देवळात
हा बाबा, ही खूप मोठी गोष्ट करताय तुम्ही. म्हणजे आता आम्हाला pandharpur ला जायची गरज नाही विठ्ठलाला भेटायला, तुम्हीच आमचे Vithal.
नाही नाही, अहो पाया पड.
मग खूप चांगलं करताय काम, हे सगळ्यांनी करायला पाहिजे आणि शिका.
जरा.